नवापूर तालुका आदिवासी उत्सव व समन्वय समितीच्या वतीने सर्व नवापूर तालुक्यातील बंधू भगिनी व समाज प्रबोधनकार, तरुण मित्र, बंधू भगिनी आपणा सर्वांना विनंती करण्यात येते की 9 ऑगस्ट 2024 हा जागतिक आदिवासी दिन साजरा करून आपल्या सुंदर संस्कृतीचे आपण सर्व आदिवासी समाज बांधव व इतर समाजालाही या संस्कृतीचा अविस्मरणीय क्षण टिपण्यासाठी नवापूर शहरातील सार्वजनिक मराठी हायस्कूल ते सिनियर कॉलेज नवापूर या ठिकाणी हजर राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. तसेच 9 ऑगस्टच्या कार्यक्रमानिमित्त शुक्रवारी दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 वाजता नवापूर नगरपालिका हॉल येथे कार्यक्रमाची रूपरेषा तयार करण्यासाठी नवापूर तालुका आदिवासी उत्सव व समन्वय समितीचे पदाधिकारी यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन उत्सव समितीचे अध्यक्ष गिरीश गावित यांनी केलं आहे. Satpuda Express News Navapur मुख्य संचालक सुनील गावित.
आदिवासी, जय जोहर. येत्या 9 ऑगस्ट आदिवासी दिनानिमित्त मी माझ्या तमाम आदिवासी बांधवांना, बंधू भगिनींना, तरुण मित्रांना, वडीलधारी मंडळींना आवाहन करू इच्छितो की 9 ऑगस्ट आदिवासी दिवस हा आपला जागतिक आदिवासी दिनानिमित्त मोठ्या उत्साहात साजरा करण्याचं ठरवलं आहे आम्ही उत्सव समितीने. तरी आपल्या तमाम आदिवासी बांधवांनी, बंधू भगिनींनी, वडीलधारी मंडळींनी आपापल्या वेशभूषेमध्ये येत्या 9 तारखेला ठीक 10 वाजता सार्वजनिक हायस्कूल येथे उपस्थिती द्यावी ही नम्र विनंती करतो. सार्वजनिक हायस्कूलपासून तर कॉलेजपर्यंत आपल्या वेश परंपरेमध्ये पारंपरिक वाजंत्रीसह माझ्या बंधू भगिनीने मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे मी नवापूर तालुका उत्सव समिती व समन्वय समितीच्या वतीने आवाहन करू इच्छितो. जय जोहर, जय आदिवासी. जागतिक दिनानिमित्त उत्सव साजरा करण्यानिमित्त नवापूर तालुका उत्सव समिती व समन्वय समितीच्या वतीने दिनांक 2 तारखेला शुक्रवारी नवापूर नगरपालिका येथे हॉलमध्ये मीटिंग आयोजित करण्यात आलेली आहे. तरी माझ्या नवापूर तालुक्यातील तमाम माझ्या आदिवासी बांधवांना, जे समाजाचे पुढारी आहेत त्यांना, राजकीय पुढारी, सर्व डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी वर्ग, तरुण मित्र यांना सगळ्यांना, बंधू भगिनींना आवाहन करू इच्छितो की त्यांनी मोठ्या संख्येने 9 तारखेच्या नियोजनानिमित्त 2 तारखेला मीटिंग आयोजित केली, त्यासाठी उपस्थिती द्यावी ही मी नवापूर तालुका उत्सव समिती व समन्वय समितीच्या अध्यक्ष या नात्याने मी सगळ्यांना आवाहन करू इच्छितो. जय हिंद, जय जोहर, जय आदिवासी.